नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहूया जी मटकीचीच आहे, पण अगदी वेगळी आगळी वेगळी पद्धतीने मटकीची आमटी, तरीदार आमटी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मोड आलेली एक वाटी मटकी घेतलेली आहे. ही मी एक दिवस अगोदर भिजत टाकून त्याला छान मोड काढलेले आहेत. त्यानंतर इथे मी कांदा मिरची चांगली भाजून घेतलेली आहे. तेलावरती परतून असे कांदा नरम करून घेतला आहे आणि मी खोबरंसुद्धा अगदी अर्धी वाटी घेऊन चांगली भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गार झाल्यानंतर हे मिक्सरचं भांडं चालू करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक टोमॅटो मीडियम साईजचा घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी 4-5 पानं कढीपत्त्याची टाकलेली आहे. कोथिंबीर घ्यायची आहे, थोडीशी धुवून स्वच्छ घ्यायची आहे आणि ह्यावरती झाकण लावून मिक्सरमधनं चांगलं बारीक असं दळून घ्यायचं आहे हे वाटण. पहा, मस्त असं तयार झालेलं आहे आपलं भाजीसाठी तरीदार मटकीची आमटी बनवण्यासाठी वाटण. तर इथे गॅसवरती कढई ठेवून तेल टाकून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतर हे वाटण जे आपण बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि राई 1 टीस्पून, जिरं 1 टीस्पून टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं तेल सुटेपर्यंत हे मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपले मसाले सर्व छान शिजतील. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत जे आपण सुके मसाले लागणार आहेत ते. आपले पहा इथे तेल छान सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले वापरून घेणार आहोत जे आपले अगदी घरामध्ये उपलब्ध असतील असे. इथे मी धना पावडर घेतलेली आहे अर्धा टीस्पून, इथे काळा मसाला घेतलेला अर्धा टीस्पून, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे अर्धा टीस्पून आणि हळद टाकलेली आहे अर्धा टीस्पून. त्यानंतर इथे घरचा साठवणीचा माझा आगरी मसाला आहे तो टाकलेला आहे, अगदी झणझणीत आहे तोच ह्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि छान अशी ही मिक्स करून घ्यायचं आहे वाटण आणि मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. याला पहा तेल स्वतः सोडलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकलेली आहे मटकी. मटकीसुद्धा छान अशी परतून ह्यामध्ये सगळे मसाले ज्याप्रमाणे कोट होतील ह्या मटकीला इतके परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून याची चव खूप सुंदर येईल आणि हा रस्सा कुठल्याही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खूप सुंदर लागतो. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला जितकी ग्रेव्ही बनवायची आहे त्या पद्धतीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तुम्ही जास्त पाणी वापरलं तरी चालेल, तुम्हाला घट्ट हवं असेल तुम्ही कमी पाणी टाकलं तरी चालेल. पहा इथे छान अशी उकळी आलेली आहे. आपण ह्यावरती अजूनही झाकण ठेवलेलं नाही आहे. आता आपण ह्यावरती झाकण ठेवायचं आहे, पण ते पण अर्धवट असं उकळी द्यायची आहे, कारण की ही जर आपण असं अर्धवट दिलं की ह्याला तरी खूप छान सुटते. आणि ह्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत मीठ. अगदी 2 मिनिटासाठीच झाकण ठेवलं होतं. आता मीठ टाकून घेतलेलं आहे. पहा किती छान अशी तरी आलेली आहे ह्या आमटीला, मटकीच्या आमटीला. ह्यावरती परत आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. हे झाकण परत एकदा काढून घेतले तरी तर सुंदर आलेली आहे. तर ह्यामध्ये मला बटाटे आवडतात, तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरीसुद्धा चालेल. पण इथे मी एक बटाटा मोठा घेतला, त्याला सालं काढून घेतले आणि त्या फोडी करून, छोट्या छोट्या फोडी करून ह्या मटकीमध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपण ह्याला परत अगदी गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवून 5 मिनिटासाठी छान अशी ही शिजवून घेणार आहोत. ह्यावरती झाकण ठेवताना परत असंच आपण अर्धवट उघडं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ह्याची तरी खूप छान येते. पहा इथे मटकीचे जर आमटी आहे अगदी झणझणीत आणि तरीदार मटकीची आमटी तयार झालेली आहे. आता आपण इथे बटाटा व्यवस्थित शिजलाय का ते पाहणार आहोत. पहा इथे बटाटा चांगला शिजलाय, कारण की याच्यामध्ये पळी चांगली रुतली जातेच, पण यावरती तुम्हाला जर अजून शिजवायची वेळ आली तर तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर इथे पहा मस्त तरीदार आपली मटकीची आमटी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारे सगळ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोच होतील. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल. अशाच रेसिपी पाहत राहा.